श्री स्वामी समर्थ जयशंकर. एकतीस मार्चला आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. आपण प्रत्येक सेवेकरी स्वामींची कुठली ना कुठली सेवा मनापासून करत असतो. कुणी स्वामींचं चरित्र सारामृत करतं, कुणी स्वामींचा स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतं. ज्याला जमेल तशी सेवा आपण स्वामींची करत असतो. कारण स्वामींच्या या प्रकट दिनापर्यंत स्वामी दत्त संप्रदायाचे असल्यामुळे दत्त तत्व अतिशय जागृत असतं, कित्येक पटीने जागृत असतं. त्यामुळे या काळात ज्या काही सेवा आपण करू त्या आपल्याला त्याच पटीने आपल्या प्रत्येक संकटातून मार्ग काढण्यासाठी मदत करत असतात. बऱ्याच महिला आणि पुरुषही त्यांच्या आवडीने आणि सवडीने त्यांना जमेल तशी श्रद्धेने सेवा करतात. काही सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण पारायणही या काळामध्ये महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत करतात. गुरुचरित्राचं पारायण जर घरात केलं तर आपल्या घरात वास्तुदोष कमी होतात, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरात चैतन्य आणि आनंद लहरी नक्कीच येतात. याचा अनुभव प्रत्येकाला आहेच, कारण का गुरुचरित्र याचा इतका प्रभाव आहे की ते कितीही संकट असू दे, कितीही बाहेरील बाधा असू दे, कितीही आजारपण असू दे, कुठलीही मोठी समस्या असू दे, त्याच्यातून सर्वातून गुरुचरित्र हे खूप प्रभावीपणे आपल्याला अलगद यातनं बाहेर काढतं. फक्त कुठलीही सेवा करताना आपला विश्वासही तेवढाच महत्त्वाचा असतो. आपली संकटं येतात ती आपली परीक्षा बघण्यासाठी. आपण स्वामींची भक्ती करतो म्हणजे काय आपल्याला संकट येणार नाही असं होत नसतं. प्रत्येक संकटात ही येतातच, फक्त आपण या भक्ती केल्यामुळे त्या संकटाचा वेग किंवा त्या संकटाची जी झळ असते ती आपल्याला नक्कीच कमी होते. त्यामुळे नेहमी स्वामींची किंवा तुम्ही ज्यांना मानत असाल त्याची नक्की सेवा करत करावी. ज्यांना या स्वामी प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल त्यांनी गुरुचरित्रामधील अध्याय नववा याचं वाचन नक्कीच करावं. हा अध्याय फार मोठा नाही आहे, दहा ते अकरा मिनिटाचा मोजून हा अध्याय आहे. आपल्या वाचनावरती आहे. जर तुम्हाला ही स सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर नक्कीच आपल्याला संकल्पयुक्त सेवा करताना जे नियम असतात, मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि ब्रह्मचर्य वर्ज्य, या तीन गोष्टी पाळायच्याच असतात. आणि संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला वेळ ठरलेली असते. ज्या वेळेला आपण पहिल्या दिवशी पाया सेवा करायला बसू त्याच दिवसाची वेळ, तेच आसन आपल्याला सेवा होईपर्यंत ठेवायला लागतं.
संकल्पयुक्त जर सेवा करणार नसाल तर ज्या प ज्या वेळेला तुम्हाला हे वाचायला वेळ मिळत असेल त्यावेळेला नक्की वाचावं. जर सकाळी तर सकाळी किंवा संध्याकाळी तर संध्याकाळी. फक्त कुठलीही सेवा करताना ती दुपारी बारा ते साडेबारापर्यंत करू नये, कारण का दत्त महाराजांचा हा भिक्षेचा काळ असतो. त्यामुळे ह्या बारा ते साडेबारामध्ये कुठलीही सेवा, कुठलंही वाचन करू नये. आणि संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर स्वामींच्या मंदिरात, मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ, जाताना नारळ, खडीसाखर, फुलं घेऊन जायचं. स्वामींना विनंती करायची की मी जी ही अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची सेवा करणार आहे ती सेवा तुम्ही मान्य करून घ्या. माझ्या मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण करा. स्वामींना मुजरा करावा. स्वामींना कळकळीची विनंती करावी की जी काही मी सेवा करते त्याच्यात कुठलेही विघ्न, कुठलीही बाधा येऊन देऊ नका. आणि त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करावी. जर आपल्याला ह्या अध्यायही वाचायला जमत नसेल तर एक साधा सोपा श्लोक आहे, एकश्लोकी गुरुचरित्र. हा श्लोक श्रद्धेने म्हणावा. हा श्लोक असा आहे: दत्त दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची या संगमा, ते तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा. हा श्लोक आपल्याला मोठ्या मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना देवघरात दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतरच या श्लोकाला हा हा श्लोक म्हणायला सुरुवात करावी. आता हा श्लोकही आपण अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा म्हणू शकतो. जर तुम्हाला संकल्पयुक्तही हा श्लोक फक्त करायचा असेल तरीही नक्की करावा, कारण का ह्या श्लोकाच्या पठणानेही आपल्याला गुरुचरित्र केल्याचं पुण्य प्राप्त होतं. हा साधा सोपा श्लोक आहे. कुठलीच सेवा करायला नाही जमली तर ही पाच मिनिटाची सेवा तरी नक्कीच करावी. नसेल तुम्हाला संकल्पयुक्त करायचे तर साधा जसं जमेल तसं करत जा. म्हणता येत नसेल तर कमीत कमी तो ऐकत तरी जा. ह्या सेवेने आपल्याला स्वामींचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. कुठलीही सेवा ही मनापासून आणि श्रद्धेने केली की स्वामी महाराज आपल्याला कधीच काही कमी पडून देत नाही. स्वामींची सेवा करणं म्हणजे काय? फक्त पारायण करणं, पोथी वाचणं, मंत्र म्हणणं असं नाही आहे. तर एखादी दुःखी व्यक्ती असेल, खूप संकटाने पिडलेली व्यक्ती असेल तर तिला स्वामी सेवेवरती आणणं, तिला स्वामी मार्ग दाखवणं हीही स्वामी सेवाच आहे आणि ही खूप मोठी स्वामी सेवा आहे. कारण का स्वामी सेवेत जर ती व्यक्ती गेली तर तिच्या आयुष्याचं सोनं होतंच आणि साहजिकच त्याच्या हृदयातून ज्या आपल्यासाठी आशीर्वाद येतात ते लाख मोलाचे असतात.
त्यामुळे स्वामींच्या सेवेत राहा. स्वामींनी जी काही शिकवण दिली आहे त्या शिकवणीनुसार आपण वागायला हवं. आपल्या या स्वामींच्या कृपेने आपली सगळी अडलेली कामं व्यवस्थित पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छाही क पूर्ण होत असतात. फक्त आपण कुठलीही गोष्ट जर संकल्पयुक्त करणार असू तर त्या गोष्टीचे नियम हे पाळलेच गेले पाहिजे. कारण की स्वामी ही अशी माऊली आहे ना की ते आपल्याला अडचणीत असतील ते नक्की तारतील. एकटे आपण असलो तर आपल्याला नक्की सांभाळतील, मार्ग दाखवतील, आपल्या अश्रूही पुसतील. फक्त स्वामींना मनापासून हाक मारा. स्वामी आपल्या हाकेला साथ ही देतातच. स्वामींना एकदा मनापासून हाक मारून तर बघा, स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या मदतीला नक्कीच धावून येते. कारण ही स्वामी एक आई पण आहे, माऊली आहे आपल्या सगळ्यांची. त्यामुळे जमेल तशी सेवा करा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.